Savi's study corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला महत्त्वाचा टॉपिक आहे भारतातील राज्य, राजधानी आणि त्यांची स्थापना. स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमीच या विषयावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूयात. आंध्र प्रदेश, राजधानी आहे अमरावती आणि स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. आसाम, राजधानी आहे गुवाहाटी आणि स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. बिहार, राजधानी आहे पाटणा, स्थापना 1 नोव्हेंबर 1956. कर्नाटक, राजधानी आहे बेंगलोर आणि स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. केरळ, राजधानी आहे तिरुवनंतपुरम, स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. मध्य प्रदेश, राजधानी आहे भोपाळ आणि स्थापना दिवस 1 नोव्हेंबर 1956. ओडिशा, राजधानी आहे भुवनेश्वर आणि स्थापना दिवस 1 नोव्हेंबर 1956. राजस्थान, राजधानी आहे जयपूर, स्थापना दिवस 1 नोव्हेंबर 1956. तामिळनाडू, राजधानी आहे चेन्नई, स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. उत्तर प्रदेश, राजधानी आहे लखनौ, निर्मिती दिन म्हणजे स्थापना दिवस 1 नोव्हेंबर 1956. पश्चिम बंगाल, राजधानी आहे कोलकाता आणि स्थापना दिन 1 नोव्हेंबर 1956. महाराष्ट्र, राजधानी आहे मुंबई आणि स्थापना दिवस 1 मे 1960. गुजरात, राजधानी आहे गांधीनगर, स्थापना दिन 1 मे 1960. नागालँड, राजधानी आहे कोहिमा आणि स्थापना 1 डिसेंबर 1963. पंजाब, राजधानी आहे चंदीगड, स्थापना 1 नोव्हेंबर 1966. हरियाणा, राजधानी आहे चंदीगड आणि स्थापना 1 नोव्हेंबर 1966. पंजाब आणि हरियाणा या दोन्ही राज्यांच्या राजधानी चंदीगड आहे.
हिमाचल प्रदेश, राजधानी आहे शिमला, स्थापना दिवस 25 जानेवारी 1971. मेघालय, राजधानी आहे शिलाँग आणि स्थापना 21 जानेवारी 1972. मणिपूर, राजधानी आहे इम्फाळ, स्थापना दिवस 21 जानेवारी 1972. त्रिपुरा, राजधानी आहे आगरतळा आणि स्थापना 21 जानेवारी 1972. सिक्कीम, राजधानी आहे गंगटोक आणि स्थापना 26 एप्रिल 1975. अरुणाचल प्रदेश, राजधानी आहे इटानगर आणि स्थापना दिवस 20 फेब्रुवारी 1987. मिझोराम, राजधानी आहे ऐझॉल आणि स्थापना दिन 20 फेब्रुवारी 1987. गोवा, राजधानी आहे पणजी आणि स्थापना 30 मे 1987. छत्तीसगड, राजधानी आहे रायपूर आणि स्थापना दिवस 1 नोव्हेंबर 2000. उत्तराखंड, राजधानी आहे देहरादून आणि स्थापना 9 नोव्हेंबर 2000. झारखंड, राजधानी आहे रांची आणि स्थापना 15 नोव्हेंबर 2000. तेलंगणा, राजधानी आहे हैदराबाद आणि स्थापना दिवस 2 जून 2014. अशा प्रकारे 28 राज्यांच्या राजधान्या आपण पाहिलेल्या आहेत. या राजधान्यांवर आधारित किंवा राज्यांवर आधारित प्रश्न जे की तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमी विचारले जातात, या प्रश्नांच्या सरावासाठी मी तुम्हाला काही प्रश्न देत आहेत. या प्रश्नांची उत्तरे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. तेलंगणा राज्याची राजधानी कोणती आहे? महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? अरुणाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? शिमला ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? आणि कोणत्या दोन राज्यांची राजधानी चंदीगड ही आहे? सोपे प्रश्न आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला नक्की येणार आहेत. तर ही उत्तरे तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. Thank you.